नवी मुंबईतील ऐरोली येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक अवघ्या 4 वर्षातच जीर्णावस्थेत गेले आहे. 25 कोटींपेक्षा अधिक खर्चून उभारलेल्या या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाच्या डोमवरील मार्बल खचले असून अनेक ठिकाणी गळती सुरू आहे. मेडिटेशन हॉलमधील काचांची फिल्मही सैलाबल्याचे चित्र आहे. 2011मध्ये सुरू झालेले स्मारकाचे काम 10 वर्षे चालले. यातील पहिला टप्पा 2017मध्ये आणि दुसरा टप्पा 2021मध्ये पूर्ण झाला. यासाठी अनेक वेळा खर्च वाढवला गेला. मात्र इतक्या प्रतीक्षेनंतर देखील केवळ 4 पावसाळ्यात स्मारकाची अवस्था खराब झाल्यामुळे नागरिकांमध्ये संताप आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे प्रतीक असलेले हे ज्ञान स्मारक नवी मुंबईची ओळख आहे. मात्र त्याच्या डोममध्ये छिद्रे पडणे, पाणी गळती आणि दुर्लक्षित देखरेख यामुळे भविष्यात दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्मारकाच्या तुलनेत पालिकेचे मुख्यालय दर्जेदारपणे वेळेत उभारले गेले हे दाखवून नागरिकांनी पालिकेच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पालिका आयुक्तांनी तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक व आंबेडकरी अनुयायांकडून केली जात आहे.